धनगर जमातीला बारामती येथे दिलेला शब्द पाळून एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करून दिपक बोऱ्हाडे यांचं जालना येथे सुरू असलेलं आमरण उपोषण तात्काळ सोडवा, धनगर समाजाच्या वतीनं देवगडच्या तहसीलदारांना निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन 2014 बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोच्या जनसमुदायाला उपोषणकर्तेसह संबोधित करताना म्हणाले होते की, माझा धनगर एसटी आरक्षणाबाबतीत फार अभ्यास असून याबाबत माझ्याकडे धनगर एसटी आरक्षण बाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतापुरता वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला या राज्याच्या सत्तेवर बसवा. आमची सत्ता आल्यानंतर पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही घटनादत्त धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करतो, असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत कॅबिनेटच्या शेकडो मिटिंग झाल्या, शेकडो आंदोलन झाले, तरीसुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दिपक बोऱ्हाडे दिनांक 17/9/2025 पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जालना येथे उपोषणास बसले आहेत. आज त्यांचा आमरण उपोषणाचा सहावा दिवस असून आपण या उपोषणाची, या आंदोलनाची दखल घेतली नाही. आपण 2 दिवसाच्या आत धनगर समाजाच्या घटनादत्त एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करून जालना येथे सुरू असलेले दिपक बोऱ्हाडे यांचे उपोषण तात्काळ सोडवावे. या प्रकारचे निवेदन बुलढाणा जिल्ह्यातील देवगडच्या तहसीलदार यांना मल्हार सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील मतकर, जवळखेडचे माजी सरपंच प्रभाकर चोरमारे, नामदेव बोंबले, गजानन जोशी, नामदेव खंडागळे, पवन पन्नासे, आदित्य चोपडे, आकाश वैद्य, अनिल बकार यांनी दिले. तर उपोषणकर्ते दिपक बोऱ्हाडे यांनी उपोषण स्थळावरून धनगर बांधवांना दिलेला संदेश.
काही घेता येतं, समजतंय का? मला डॉक्टरना सांगायची किंवा कोणा काळजी घ्यायची सांगायची गरज नाही, पण मी नाटक करत नाही. मग मी जर माझ्या शब्दाला पाळतो तर हा शब्द मी SP साहेबांना सुद्धा दिलेला आहे. काय दिलेला आहे? हे सगळे लोक साक्षीदार आहे. हे तुम्ही बाबा ऐका, शब्द पाळायचा हा? अजिबात गोंधळ नाही करणार.
गोंधळ करू नका, तसं काही बोलू नका.
मी महाराज साहेब
जास्त अडवायचं वगैरे काही नाही, शांततेनं.
मी हा लढा इथपर्यंत आणला. आता हा लढा राज्यातलं सगळं तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरवा.
दीपक भाऊ, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आणि आंदोलन शांततेने करा.
तुम्ही